अहमदनगर मनपा कर्मचाऱ्यांचे सातवं वेतन आयोग लागू व्हावं याकरिता प्रयत्न करणारे अधिकारी आणि युनियनचे पदाधिकारी यांचा सत्कार मनपा सहकारी कर्मचारी पतसंस्थेच्या संचालक मंडळानं केलाय. मनपा कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोगाचा प्रश्न अनेक वर्षांपासून प्रलंबित होता. आता तो सर्वांच्या सहकार्यातून मार्गी लागला असून त्याला मोठं यश मिळालंय. आता त्याची रक्कम सरकार देणार नाही, तर आता आपल्या सर्वांची जबाबदारी वाढली असून महापालिकेचं उत्पन्न वाढीसाठी नवीन स्रोत निर्माण करावे लागणार आहे. मनपा कर्मचारी पतसंस्थेचा ज्या पद्धतीनं चांगला कारभार करून एक वर्षात दुप्पट भाग भांडवल केलं, त्याच पद्धतीनं कर्मचाऱ्यांनी मनपाची थकीत वसुली करण्यासाठी काम करावं. शहरात 80 कोटी थकीत असून त्यावर 120 कोटी व्याज आहे. आता शास्तीमाफी केली असून कर्मचाऱ्यांनी थकीत नागरिकांकडे जाऊन त्यांना समजावून सांगावं. मनपा हे आपल्या सर्वांचं एक कुटुंब असून एकजुटीने मनपाच्या भरभराटीसाठी काम करावं, असं प्रतिपादन उपायुक्त विजयकुमार मुंडे यांनी केलं. अहमदनगर मनपा कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोग लागू होण्यासाठी प्रयत्न करणारे अधिकारी आणि युनियनच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार मनपा कर्मचारी सहकारी पतसंस्था संचालक मंडळाच्या वतीनं करण्यात आला. यावेळी उपायुक्त विजयकुमार मुंडे, सहाय्यक आयुक्त मेहर लहारे, मुख्य लेखा परीक्षक विशाल पवार, जल अभियंता परिमल निकम, शहर अभियंता मनोज पारखे, नगर रचनाकार सर्वेश चाफळे, अभियंता श्रीकांत निंबाळकर, चेअरमन बाळासाहेब पवार, समवेत व्हाईस चेअरमन सोमनाथ सोनवणे, तज्ज्ञ संचालक जितेंद्र सारसर, ज्येष्ठ संचालक बाबासाहेब मुदगल, सतीश ताठे, विकास गीते, किशोर कानडे, बलराज गायकवाड, अजय कांबळे, विजय कोतकर, कैलास चावरे, गुलाब गाडे, बाळासाहेब गंगेकर, जलाभियंता परिमल निकम, महादेव काकडे, संचालिका प्रमिला पवार, उषा वैराळ, कार्यलक्षी संचालक आनंद तिवारी आदी उपस्थित होते. यावेळी जलाभियंता परिमल निकम, नगर रचनाकार सर्वेश चाफळे यांनी मनोगत व्यक्त केलं. चेअरमन बाळासाहेब पवार यांनी उपस्थित पाहुण्यांचा सत्कार केला, तर स्वागत जितेंद्र सारसर यांनी केलं. महानगरपालिकेत काम करत असताना कर्मचारी हा महत्त्वाचा घटक असून त्यांचे प्रश्न मार्गी लागणं तितकंच गरजेचं आहे. आम्ही राज्य सरकारमध्ये काम करत असून आम्हाला गेल्या 5 वर्षापूर्वीच सातवं वेतन आयोग लागू झालाय. मात्र नगर महापालिकेतील कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगाचा लाभ मिळाला नव्हता, आता तो मिळालाय. अधिकारी नेहमीच कर्मचाऱ्यांचे प्रश्न मार्गी लागावे याकरिता आग्रही असतात. कामगार युनियन आणि मनपा कर्मचारी पतसंस्था ही एकाच नाण्याच्या दोन बाजू आहे. पतसंस्था ही कामगारांचे आर्थिक प्रश्न मार्गी लावतात, तर युनियन देखील प्रशासकीय पातळीवरील प्रश्न मार्गी लावण्याचं काम करत असते. महापालिका ही स्वयंसंस्था असून तिच्या प्रगतीसाठी आपण सर्वजण मिळून काम करू, असं मत मुख्य लेखापरीक्षक विशाल पवार यांनी व्यक्त केलंय. महानगरपालिका कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोगाचा प्रश्न गेल्या 8 वर्षांपासून प्रलंबित होता. तो मार्गी लावण्यासाठी आंदोलनं, लाँग मार्च, निवेदनं दिली, मात्र तो मार्गी लागला नाही. आता युनियनच्या माध्यमातून पदाधिकाऱ्यांनी उपोषण केलं आणि आमदार संग्राम जगताप यांच्या प्रयत्नातून राज्य सरकारने अहमदनगर महापालिका कर्मचाऱ्यांचा प्रलंबित सातवा वेतन आयोगाचा प्रश्न अखेर मार्गी लावला. यात महापालिकेतील अधिकाऱ्यांचे देखील मोठं सहकार्य लाभलंय. लवकरच कर्मचाऱ्यांच्या खात्यावर सातवा वेतन आयोगासहित पगार जमा होईल. यासाठी सर्वांनी सहकार्य केल्याबद्दल त्यांचा सत्कार महापालिका कर्मचारी सहकारी पतसंस्थेचे संचालक मंडळाच्या वतीनं करण्यात आलाय, अशी माहिती संचालक बाबासाहेब मुदगल यांनी दिली. यावेळी कार्यक्रमाचं प्रास्ताविक किशोर कानडे यांनी केलं, तर सूत्रसंचालन अनंत द्रविड यांनी केलं आणि आभार अनंत लोखंडे यांनी मानले. Bureau report, news today 24, Ahmednagar.